पुढच्या बातमीकडे Sunetra Pawar यांना राज्यसभेवर घ्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये या संदर्भातला ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. Sunetra Pawar या बारामतीमधून निवडणुकीच्या रिंगणात उभ्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला आहे. या बारामतीतून आता त्यांना राज्यसभेवर घ्या असा ठराव राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला आहे. Sunetra Pawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झालाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भात काय अधिक माहिती मिळते, काय नेमका हा ठराव इथे मंजूर करण्यात आलेला आहे या बैठकीत?
श्रेयस, खरं तर आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे आणि या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी पुण्यातील कार्यकर्ते एकत्रित आलेले होते आणि यावेळी शहराध्यक्ष दीपक मानकर आणि कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांच्या माध्यमातून एक ठराव मांडलेला आहे आणि या ठरावामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सुनेत्रा वहिनी पवार ज्या आहेत त्यांना राज्यसभेवरती घेण्यात यावं आणि त्यांना राज्यसभेवरती घेतल्यामुळे पुणे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना बळ मिळेल, शक्ती मिळेल आणि त्यानंतर जे ते आगामी निवडणुकींना सामोरं जाताना कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा स्थापन होईल, यासाठी Sunetra Pawar यांना राज्यसभेवरती घेण्यात यावं अशा प्रकारचा ठराव जो आहे तो यांनी मंजूर केलेला आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की सातारची जागा उदयनराजेंची ही राज्यसभेची सध्या मोकळी झालेली आहे आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्यासाठी ती जागा राज्यसभेची सोडण्यात येणार अशा प्रकारची चर्चा निवडणुकीपूर्वी होती.
जी
त्या अनुषंगाने ती जागा जी रिक्त होते त्या जागेवरती कदाचित Sunetra Pawar यांचा विचार जो आहे तो आता आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केला जाऊ शकतो. त्यामुळे इथून पुढच्या दिवसांमध्ये नेमका अजित पवार याबाबत काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. श्रेयस.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.